निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी ते तगरखेडाला जाणाऱ्या रस्त्यावरील गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पुलाचे काम पूर्णत्वास आल्याने साधारणतः पंचवीस ते तीस खेड्यांचा औराद बाजारपेठेला येण्याचा जवळचा मार्ग मोकळा झाला आहे. या पुलाच्या कामासाठी तगरखेडा ग्रामपंचायतीने सततचा पाठपुरावा केल्याने या पुलाला शेवटचा स्लॅब पडला आहे. वाहतुकीसाठी जवळचा मार्ग मोकळा होत असल्याने नागरिकातून तगरखेडा ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच यांचे अभिनंदन केले जात आहे. त्या पुलाच्या अंतिम कामाची काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी पाहणी केली. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी ते तगरखेडा तेरणा नदीवरील पुलाची गत पंधरा वर्षापूर्वी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मंजुरी घेतली. या पुलाच्या कामाची अनेक वेळा उद्घाटनही झालं, मात्र तांत्रिक अडचणीमुळे व बजेट अभावी हे काम प्रलंबित होतं. सदर कामाकरिता तगरखेडा ग्रामपंचायतीचे सरपंच केवळबाई सूर्यवंशी व उपसरपंच मदन बिरादार यांनी सतत काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्यामार्फत लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्याकडे पाठपुरावा केला. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख शासनाकडे पाठपुरावा केल्याने अखेर या पुलाचा मार्ग मोकळा होऊन बजेटची तरतूद करण्यात आली व या पुलाचा शेवटचा स्लॅब पडला. औराद बाजारपेठेशी जोडलेली तगरखेडा, हालसी, तांबरवाडीसह साधारणतः महाराष्ट्रासह कर्नाटकातील सीमा भागातील पंचवीस ते तीस खेड्यांचा जवळचा मार्ग झाल्याने नागरिकातून अभिनंदन केलं जात आहे. याची पाहणी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी केली. पाहणी दरम्यान अभय साळुंके यांनी पुलाच्या कामासंदर्भात सततचा पाठपुरावा करून काम मार्गी लावून रहदारीचा जवळचा मार्ग मोकळा केल्याने औराद शहाजानी ग्रामपंचायतीसह तगरखेडा ग्रामपंचायत राष्ट्रवादी व शिवसेनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी औराद शहाजानीचे माजी सरपंच मोहनराव भंडारे, तगरखेडाचे माजी सरपंच वैजनाथ आप्पा वलांडे, चेअरमन रमेश राघो, बाबुराव भंडारे, हाजी सराफ, अजित माने, सुधाकर पाटील, अंबादास जाधव, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, उपसरपंच मदन बिरादार, रणजित सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे लक्ष्मण कांबळे, मधुकर बिरादार, उमाकांत भंडारे, माधव गाडे, संतोष स्वामी, विजयकुमार कलगाणे, शंकर बिरादार, खुशाल पाटील, पिंटू कुंभार, विलास कांबळे, अंकुश पाटील, हुसेन सय्यद, शिवसेनेचे लखन बोंडगे आदींसह काँग्रेससह राष्ट्रवादी व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.